जय भीम, जय सेवालाल. मी Suhas Bansode, Republican Party of India Maharashtra राज्य अध्यक्ष, आपल्याला आवाहन करत आहे की पुणे शहरामध्ये येरवडा या ठिकाणी चिम्मा गार्डनमध्ये संत सेवालाल महाराज यांचा जगातील पहिला अश्वारूढ पुतळा बसवण्याचं काम सुरू झालेलं आहे. पण त्या पुतळ्याला काही समाजकंटक, काही विघ्न संतोषी लोक या पुतळ्याला विरोध करत आहेत आणि या पुतळा बसवण्यासाठी गोर सेना पुणे शहर अध्यक्ष राज चव्हाण यांनी गेली 4 वर्ष मोठ्या कष्टाने समाजाच्या माध्यमातून समाजामध्ये जाऊन एक एक रुपया गोळा करून समाजातून, समाजाच्या लोकवर्गणीतून हा पुतळा बसवण्याचा प्रयत्न सुरू आहे. तसेच शासकीय पातळीवर जाऊन, मंत्रालयामध्ये जाऊन वेगवेगळ्या प्रकारचे जे आपल्याला परवानग्या लागतात त्या परवानग्या मिळवून घेतलेल्या आहे आणि त्या परवानग्या मिळवून हा पुतळ्याचं शेवटच्या टप्प्यात काम आलेलं असताना काही विघ्न संतोषी समाजकंटक लोक या पुतळ्याला विरोध करत आहेत. हा पुतळा बसण्यासाठी पुणे शहरात येरवडा पर्णकुटी चौकातून सोमवारी सकाळी 10 तारखेला सद्भावना रॅली चं आयोजन करण्यात आलेलं आहे. हा मोर्चा, सद्भावना रॅली शांततेमध्ये आणि संविधानिक मार्गाने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानिक मार्गाने निघणार आहे. तरी सर्व पुणे शहर जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील सर्व बौद्ध समाज असेल, बहुजन समाज असेल आणि बंजारा समाज असेल, सगळ्यांनी ताकदीने उभे राहून हा पुतळा लवकरात लवकर बसवण्यासाठी आपण कलेक्टरला जाब विचारण्यासाठी उद्या सोमवारी सकाळी सर्वांनी उपस्थित राहावे आणि मोठ्या ताकदीने हा मोर्चा सफल करण्यासाठी सर्वांनी एकत्र यावे. आणि मी आज या वतीने सर्वांना, रिपब्लिकन पक्षाच्या वतीने सर्वांना आवाहन करतो की सर्वांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं आणि आपला पुतळा लवकरात लवकर कसा बसेल याचा आपण सर्वांनी मोठ्या ताकदीने या कलेक्टरला जाब विचारूया. जय भीम, जय सेवालाल.